नाद करते काय सर? आपल्याकडे संभाजीनगरहून स्पेशल मलाई दूध घेण्यासाठी आले. सरांनी आपलं मलाई दूध घेतलंय, सगळ्यांनी घेतलंय मलाई दूध. आपण यांना मलाई दूध त्यांना क्वालिटी सांगा, आपलं मलाई दूध कसं वाटलं?
संभाजीनगरमधून घेण्यासाठी आलोय, एकदम नंबर एकच.
आज आम्ही इथं रस्त्यात थांबलो होतो चहा घेण्यासाठी. आज स्पेशल मलाई चहा आज आम्ही तुळजाई चहामध्ये पिली. एक नंबर चहाची क्वालिटी आणि दूधही तेवढंच टेस्टी होतं. सर्वांनी आवर्जून यावं आणि चहाचा एकदा टेस्ट घ्यावा.
बजाजनगरमधून इथे आलो होतो. इथे जे आता मसाला दूध एकदम जबरदस्त, एकदा प्याल तर हमेशा प्याल, इतकी गॅरंटी त्याची. हा.
मसाला दूध एवं कॉफी पण खूप छान होती. सगळी थकान मिटून गेली.
इथलची चहा एक नंबर, बेस्ट क्वालिटी. इथलच्या चहाचा आवर्जून आनंद घ्यावा.
इथलचं दूध एक नंबर. परत या, पुन्हा या.
यावंच लागतं. कुठे यायचं? तुळजाई चहा मादळमोहीकर. आपला विषय कसा जरा टॉपचा. हे सर संभाजीनगर स्पेशल आपल्याकडे मलाई दूध घेण्यासाठी.
एक नंबर.
चहाला वेळ नसतो, पण वेळेला चहा पाहिजे. <laughs>